Shahi Tukda recipe खूप सोप्या साध्या पद्धतीने आज आपण बनवू. नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आज आपण शाही तुकडा रेसिपी बनवू. ब्रेड घेतलेला आहे, ब्रेडचे मस्त छोटे छोटे गोल गोल करून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये साजूक तूप घेऊ. आता तुपामध्ये तुम्ही हे ब्रेडचे तुकडे मस्त तळून सुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे तुपाची थोडी बचत करू. आता आपण कढईमध्ये थोडंसंच तुपामध्ये मस्त ब्रेडचे तुकडे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने मी थोड्याशाच तुपामध्ये हे तुकडे छान फ्राय केलेले आहेत. मस्तच कलरसुद्धा बघू शकता, खूप छान आलेला आहे. या पद्धतीने मी ब्रेडचे सगळे तुकडे तुपामध्ये मस्त फ्राय करून घेतलेले आहेत. मस्तच दिसायला तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आणि तुपामध्ये फ्राय केल्यामुळे हे चवीला सुद्धा फार उत्तम लागतात. सगळे तुकडे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये 1 वाटी दूध घेऊ. आता हे दूध मी आधीच छान गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तच. आता आपल्याला आवडीप्रमाणे साखर घ्यायची आहे. 2 चमचे मी इथे साखर घेतलेली आहे. हे बघा, केशर दूध. आता हे केशर दूध कोमट दुधामध्ये केशर मी आधीच 5 मिनिटं भिजून घेतलेलं आहे. छान बेसन पीठ घेऊ आणि थोडंसं पाणी घेऊन ते छान मिक्स करून दुधामध्ये मिक्स करून घेऊ. मस्तच. हे बघा, मस्त इथे आपलं दूध बनवून तयार झालेलं आहे. आता हे दूध स्लो गॅसवर 5 ते 6 मिनिटं मस्त उकळून घेऊ. याला कलरसुद्धा खूप छान येतो आणि चवीलासुद्धा फार उत्तम लागते. अशा पद्धतीने आपला 5च मिनिटात शाही तुकडा रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर अशा नवीन रेसिपी यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट आणि गावरान रेसिपीज असतात. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. आता आपण तयार दूध या पद्धतीने ब्रेडच्या तुकड्यावर घेऊ. हे बघा, मस्तच. हे एवढं भन्नाट चवीला लागतं ना, अप्रतिम. इथे आपली फक्त 5 मिनिटात स्वीट डिश बनवून तयार आहे. पुन्हा आपण भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मंडळी तुम्ही मस्त मस्त बनवा आणि छान छान खा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली. बाय, धन्यवाद.